महावितरणाचा महालाचखोर विद्युत अभियंता अतुल आव्हाड याला लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलाय. महावितरणाच्या भ्रष्ट राजकोट अधिकाऱ्याला ACB अधिकाऱ्यांचा दणका. डहाणू उपविभागीय आशागड येथील कनिष्ठ अभियंता अतुल आव्हाड या विद्युत अभियंत्याला ACBच्या अधिकाऱ्यांनी 2 लाखांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. 4 लाखांचा दंड करून 4 लाख रुपये तुम्हाला दंडाचे भरावे लागतील म्हणून सांगितल्यानंतर ग्राहकांकडून 2 लाख दिले तर ते दंड कमी करणार म्हणून या लाचखोर अभियंत्याने मागणी केली होती. त्यानुसार 2 लाख घेताना रंगेहात या अभियंत्याला लाचलुचपत अधिकाऱ्यांनी पकडले. त्यामुळे पालघर महावितरण कार्यकारी अभियंता यांच्या बोईसर डहाणू म्हणून पालघरमधील मोठ्या प्रमाणात महावितरणाचा भ्रष्टाचार वाढला असून मीटर बसवण्यापासून ते अनेक लाईट संबंधी कामांबाबत मोठ्या प्रमाणात वसुली केली जाते हे उघड झाले. नागरिकांनी भ्रष्टाचाराविरोधात केलेल्या कामाबाबत ग्राहकांचे कौतुक केले गेले.